भारतीय जनता पार्टीचा सपाटा झाला, भारतीय जनता पार्टीला जागा दाखवली, अशी जी एक प्रकारची चर्चा होती. मी सांगू इच्छितो, भारतीय जनता पार्टी ही एकमेव अशी पार्टी आहे, सर्वांना घेऊन चालणारी पार्टी आहे, जनतेची पार्टी आहे. आणि एक इलेक्शन दोन इलेक्शनमुळे काय होत नाही आहे. जर समोरच्या व्यक्तीने आम्हाला चितावणी दिली, आम्हाला चिडवलं, जशाक तसं त्यांना उत्तर देण्याची पण आमच्यात धमक आहे. आणि पुढच्या निवडणुका पण आम्ही सामोरं जाणार आहोत, तेव्हा पण आम्ही बघू की कोणाची ताकद किती आहे. हे मी नगराध्यक्ष म्हणून नाही, तर भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्याचा एक पदाधिकारी म्हणून किंवा या दोडामार्ग तालुक्याचा मी प्रतिनिधित्व करतोय, त्यामुळे सांगतो, येत्या होणाऱ्या प्रत्येक इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टी आपली ताकद दाखवून समोरची जे आम्हाला विरोधक समजत आहेत, आम्ही त्यांना विरोधक समजत नाही, आमचे ते विरोधक नाही आहेत. आमदारकी असो किंवा बाकी सर्व इलेक्शन आपण एकत्र लढलो आहे, आपल्या राज्यामध्ये सत्ता एकत्र आहे, तरी देखील आम्हाला जो चिडवण्याचा प्रयत्न करत आहेत की आम्हाला चॅलेंज देण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांचं आजपासून आम्ही चॅलेंज स्वीकारत आहोत.